मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेच्या गोटातून आता एक मोठी बातमी समोर येते. शिंदेकडे गेलेले 15 नगरसेवक हे ठाकरेंकडे परत जाणार असल्याचं समजतंय. आज उद्धव ठाकरेंनी घेतलेल्या आमदार आणि खासदारांच्या बैठकीत सुद्धा या संदर्भात चर्चा झाल्याची माहिती मिळते. एकीकडे शिंदे गट ठाकरेंकडून मोठं इन्कमिंग होणार असा दावा सातत्यानं करतोय आणि आता ठाकरेंकडे जाण्यासाठी काही नगरसेवक हे इच्छुक असल्याचं कळतंय. या सगळ्याला एक राजकीय टायमिंग सुद्धा आहे. पाहुयात कोण आहेत हे नगरसेवक आणि शिंदे आणि ठाकरेंची नेमकी काय रणनीती ठरली आहे या स्पेशल रिपोर्टमध्ये.
शिंदेंचे 15 नगरसेवक ठाकरेंकडे परत जाणार? ठाकरेंच्या बैठकीत ठरली रणनीती. ठाकरे की शिंदे, नेमकं कुणाकडे वाढणार इनकमिंग?
आणि सत्तेच्या लोभापायी आपलं चांगलं चाललेलं सरकार पाडलंच नाही तर शिवसेना जे संपवायला निघाले त्यांना मी कदापि परत घेणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीत त्यांना उमेदवारी तर जे आता तिकडे बसले त्यांना मी देणार नाही.
शिवसेना जे संपवायला निघाले त्यांना मी कदापि परत घेणार नाही. उद्धव ठाकरेंचं हे विधान 6 ऑक्टोबर 2024चं. ठाकरेंच्या या विधानाला पुढच्या महिन्यात 1 वर्ष पूर्ण होईल. मात्र राजकारण हे कायम बदलणारं असतं. नेत्यांचे पक्ष बदलतात, भूमिका बदलतात, वक्तव्यही बदलतात. आता ठाकरेंच्या शिवसेनेतही परत या, परत या, परत घ्या, परत घ्याचे वारे सुरू झाले. मातोश्रीवर आमदार खासदारांची बैठक झाली. शिंदेंच्या शिवसेनेत गेलेल्या काही नगरसेवकांना ठाकरेंच्या शिवसेनेत परतण्याची इच्छा आहे. त्याबद्दल पक्षानं भूमिका घ्यावी अशी मागणी आमदार खासदारांनी केली.
करण्यात आली. एक चांगली गोष्ट ही पण आहे की असंही ज्यावेळी युक्तिवाद करत असताना काही आमदारांनी हेही सांगितलं की जे गेलेली लोक आहेत ते परत यायला मागतायत, तर अशाच्या बाबतीत पण पक्ष म्हणून आपण काय भूमिका घेणार आहोत किंवा काय करायचं किंवा नाही करायचं, कारण जे गेले आता त्यांच्या जागेवरती या दुसऱ्या उमेदवाराला आम्ही तयार करण्याचा निर्णय घेतला किंवा घेतोय, मग परत संघटनेमध्ये प्रामाणिकपणे जे काम करणारे कार्यकर्ते आहेत त्यांना आपण संधी द्यायची किंवा जे निवडून येण्याच्या क्रायटेरियावरती बघायचं, या सर्व गोष्टीची साधक बाधक चर्चा आज झाली.
शिंदेंच्या शिवसेनेत गेलेल्या नगरसेवकांना परत घेण्याची जी मागणी उद्धव ठाकरेंबरोबरच्या बैठकीत झाली त्या मागणीलाही एक राजकीय टायमिंग आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शिंदेंच्या शिवसेनेत नाराजी निर्माण झाली आहे. शिंदेंच्या शिवसेनेनं प्रभारी विभाग प्रमुखांची यादी जाहीर केली आहे. या यादीत स्थान न मिळाल्यानं पक्षातले अनेक इच्छुक नाराज झाले. पक्षात प्रवेश करताना दिलेली आश्वासनं पाळली जात नसल्याचा अनेकांचा आरोप आहे. विले पार्लेमधले पदाधिकारी जितेंद्र जानावळे यांनी सोशल मीडियावर नाराजी व्यक्त केली आहे. मुंबईतल्या पश्चिम उपनगरातही शिंदेंच्या शिवसेनेतले अनेक पदाधिकारी नाराज असल्याची चर्चा आहे. त्यापैकी काही जणांनी राजीनाम्याचा इशाराही दिलाय. काही नाराज पदाधिकाऱ्यांनी Eknath शिंदेंची भेट घेतली. मात्र शिंदेंच्या भेटीनंतरही नाराजीवर तोडगा निघाला नसल्याची चर्चा आहे.
विरोधात पोलीस स्टेशनला जाऊन ही तक्रार केली, त्यानंतर त्यांना अरेस्ट झालं आणि आता त्यांना विभाग प्रमुख पद दिल्यानंतर आमच्यासारखा कट्टर Eknath Shinde समर्थक, कट्टर बाळासाहेबांचा शिवसैनिक, दिघे साहेबांचा शिवसैनिक, हे त्यांना विभाग प्रमुख आम्ही मानणं थोडंसं आमच्यासाठी कठीण जात आहे. कारण की आमच्यासोबतचे शिवसैनिक जे होते की जे आम्ही त्यांच्याबरोबर संघर्ष करायला त्या टायमाला उतरलो होतो, तर ते काय मानायला तयार नाही. तर थोडंसं संभ्रमाचं वातावरण आहे. आणि
एकीकडे ठाकरेंकडे 2 आमदार वगळता एकही आमदार शिल्लक राहणार नाही अशी भाषा शिंदे गटाचे आमदार करतायत. त्याचवेळी श्रीकांत शिंदेंनीही ऑपरेशन टायगरचे संकेत दिले होते. त्याचवेळी 15 नगरसेवक ठाकरेंकडे परतणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यावर शिंदेंची शिवसेना म्हणतीये, या बातम्या मुद्दाम पेरल्या जात आहेत.
यांनी आहे ना आपलं कुंकू लोक रोज पुसतायत, रोज नगरसेवक लोक, रोज पदाधिकारी यांचं लावलेलं कुंकू पुसून दुसऱ्याच्या घरी संसाराला जात आहे सुखानी. रोज हजारो लोक Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करतायत, त्यांचं कुंकू पुसून. पहिला याचा विचार करा.
2017 मध्ये झालेल्या मुंबई महापालिकेच्या शेवटच्या निवडणुकीत ठाकरेंचे नगरसेवक होते 84. मनसेचे 7 पैकी 6 नगरसेवक गळाला लावत ठाकरेंचे नगरसेवक झाले 90. शिंदेंनी ठाकरेंचे आतापर्यंत 46 नगरसेवक आपल्या शिवसेनेत घेतले. आणखीही काही माजी नगरसेवकांचा पक्षात आणण्याचा शिंदेंचा प्रयत्न आहे. तर दुसरीकडे ठाकरेंची रणनीती काय आहे तेही जाणून घेऊया. 90 नगरसेवकांपैकी किमान 35 नगरसेवक सध्या ठाकरेंसोबत आहेत. 35 नगरसेवकांना आगामी महापालिकेत ठाकरे गटाच्या वतीनं हमखास उमेदवारी मिळेल. उर्वरित वॉर्डांमध्ये स्थानिक शाखा प्रमुख, महिला संघटकांना उमेदवारी देण्याची ठाकरे गटाची रणनीती आहे. त्याचबरोबर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेच तर शिंदेंच्या शिवसेनेत गेलेले नगरसेवकही घर वापसी करण्याची शक्यता आहे. शिंदेंच्या शिवसेनेत गेलेल्या नगरसेवकांना परत घ्यायचं की नाही याचा निर्णय उद्धव ठाकरेंनी अजून घेतलेला नाही. मात्र मुंबई महापालिका निवडणूक ही ठाकरेंच्या अस्तित्वाची लढाई आहे. त्यामुळे ठाकरेंसाठी मुंबईतली एक एक जागा महत्त्वाची ठरणार आहे. ठाण्याहून रिजवान शेखसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.